कठीण आहे परिस्थिती.
मोठा पक्ष.
जो वजन उचलतोय त्याला पण मानलं पाहिजे. तुझं नाव काय? तुमचं नाव काय?
मेरा नाम रसूल.
रसूल आहे ना? अरे बापरे, अरे मग त्यांना इतक्या वेळ बसून का ठेवलं होतं? हा,
तिथे बसून द्या.
मग तिथेच बसा तुम्ही. काय त्यांना घेऊन येता तुम्ही आता? आलो मी येतो. बोला, काय पहिल्यापासून असेच आहात तुम्ही?
नाही, आठ वर्षाच्या
हा हा, पोलिओ झाला?
आठ वर्ष.
अच्छा, पोलिओ झाला तुम्हाला. बरं, काय म्हणताय, काय म्हणणं आहे तुमचं? बोला भावाबद्दल.
माझ्या माझा भाऊ माझ्याकडे आता माझ्याकडे ते चार चार पाच वर्ष.
हा हा, तुमच्याकडेच आहे.
हा, मी गेले वर्ष आलो होतो, दीड वर्ष अगोदर येऊन घरामध्ये बसला, चार महिने राहिला.
बरं, हा हा, हम्म,
पोलीस चौकीत काय बोलले, किल्ला त्रास दिला तुम्हाला सगळ्याला आणून सहा महिने आत घालतो.
कोण बोललं असं?
साहेब.
पोलीसवाले?
हा,
कोणाला त्रास दिला तर?
मला माझी सूनला मुलाला भावा
नाही नाही, कोणाला त्रास दिला तर?
त्यांना त्रास दिला.
त्या मुलाला
नाही
नाही, आम्हाला त्यांनी त्रास दिला तर त्याला आतमध्ये टाकू ते बायकोला
असं पोलीस बोलले होते. त्या मुलाला, मुलाने त्रास दिला तर टाकणार पोलीस.
बोले.
हा, असं
हा, त्याच्या बायको सगळे होते तिथे.
असं सांगून पाठवलं.
बरं, मग
त्यांनी बोलला नाही नाही मी काय नाही करतो.
बरं,
चार महिने पाच महिने झाला, काय नाही झाला त्यांच्या आमच्या. पाच महिने झाल्यानंतर तिने जेवा तिने जेवायला बसला.
बसा इथे तुम्ही. हा हा
बसल्यानंतर हे बंदरवरती दोघी बंदरवरती झोपत होते.
हा
ही माझी सून खाली झोपत, वरती त्यांनी राहिले.
हा हा हा,
तर जेवायला बसला, त्यांनी जेवण वाढते मला येता,
हम्म,
तर तेव्हा त्यांनी झगडा काढली. हे त्यांना इथं बोलते आम्हाला तू दादागिरी करता क्या इथे येऊन.
नाही ते कळलं मला.
हा, ते नंतर काय
त्याने आता आपल्याला ते स्टोऱ्या सगळ्या ऐकल्या मी.
हा
मुळात म्हणजे ज्या बापाने आपल्या सावत्र मुलाला सांभाळलं
हा
त्या सावत्र मुलाने त्यांनाच बापाला घरातनं बाहेर काढलं, बरोबर की नाही?
बर बर हा
तुम्हाला तुमचं घर मिळेल, मी प्रयत्न करेन. घर कसं मिळण्यासाठी ज्या लेवलला जाता येईल तेवढं मी करेन. वेळ पडली तर त्याला मी फटके पण देईल. तो जर भाईगिरी करत असेल, तो बोलत असेल मी तिकडचा नामचीन गुंड आहे, तर अशा गुंडांना सरळ करण्याची जबाबदारी माझी.
ती बायकोचं ऐकून होईना, आईला नाही नाही आईला मारायचा पट्टीनी लातानी
ते सोडून द्या, मी तुमचं काम करतो.
साहेब माझ
मारायचा.
आईला मारायचा पट्ट्याने.
हा, पट्टीनी लातानी.
बायकोचं ऐकून मारायचं साहेब, त्यांचे आईचे आणि.
बघा ही परिस्थिती मी का तुमची बघितली की मुंबईमध्ये किती आणि कशी लोक राहतात आणि काय काय सहन करतात. मग तुम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडे निवेदन दिले त्यांनी कोणी तुमचं काम केलं नाही आणि आज तुम्ही फुटपाथवर आलात. ठीक आहे, बघतो मी.
तर मी आत्महत्या करा.
आत्महत्या करणार असं तुम्हाला असं वाटतं?
आता इथे इथे आला साहेब मला
आहे बघा, मी आता तुमची परिस्थिती बघितली,
मी महाराज आहे, सगळे येऊन मुंबई पुन्हा पुरा इंडिया आहे.
पण तुम्ही आज माझ्याकडे पहिल्यांदा आलाय, बरोबर की नाही?
पहिल्यांदा आला. हा, मला मुली बोलून आठ दिवस झाला.
तुमचं घर पंधरा वर्ष झालं कब्जा करून, ऐका ना, ऐका ना, तुमचं घर कब्जा करून पंधरा वर्ष झालं तुमच्या भावाचं.
हा.
आज तुम्ही माझ्याकडे येऊन एक तास झालाय आणि आज तुम्हाला आत्महत्या करायची वाटते. आता मला पंधरा वर्षाची तुमची कहाणी सांगितल्यानंतर तुम्ही माझ्यासाठी वाट बघायला पाहिजे की तुमच्या मनात आत्महत्येचा विचार आला पाहिजे?
नाही मग नाही, वाट वाट बघायला, वाट बघायला.
जर तुम्ही पंधरा वर्ष वाट बघितली आणि सरकारी खिडक्या दरवाजे सगळी पाय झिजवले तुम्ही, तर मी जो वेळ देईन त्या वेळेपर्यंत तुम्ही थांबलं पाहिजे.
हा,
मग आत्महत्येचे विचार कसे काय येतात तुम्हाला?
नाही असं
एवढं आयुष्य पंधरा वर्ष काढलीत की नाही?
ते ते साहेबांच्या समोर पण आम्ही बोललो.
मी जितका वेळ देईन सांगेन तितका वेळ तुम्हाला थांबायचं. आणि आत्महत्या डरपोक लोक करतात.
डरपोक आर्थिक करायच्या पण आमच्या धर्मामध्ये नाही.
सहन करण्याची शक्ती तुम्ही पहिल्यापासूनच तुमच्यामध्ये सहनशक्ती आहे. तुम्ही लहानपणापासून पोलिओने आज तुम्ही जीवन जगताय, म्हणजे तुमची जगण्याची इच्छा आहे की नाही? मग इतके वर्ष म्हातारपणापर्यंत जगलात तर मग आता तुम्हाला त्या मरणाच्या इच्छा व्यक्त करायच्या नाहीत. मी तुम्हाला घर घेऊन देणार, पण त्यासाठी आता थोडे दिवस थांबायचं. ती लढाई मोठी आहे, छोटी लढाई नाही आहे, पण मी तुमच्यासाठी लढणार. ठीक आहे, या
Thank you.
या घेऊन जा.
हा, नाही, मी मुलगा आहे सर त्यांचा आहे.
त्यांना कसा घेऊन जातो? मुलगा आहे,
हा सर, मुलगा आहे.
हे मुलगा आहे,
आता मुलगा आहे तू, ओके. आणि हे कोण आहे?
हे म्हणजे उचलते सर.
सर मला आपल्या बापाला आपल्या ह्याच्यावर उचलतोय, चांगलं आहे, चांगलं आहे.
मला सगळा हेच करते.
कठीण आहे परिस्थिती.
मोठा पीछे से.
जो वजन उचलतोय त्याला पण मानलं पाहिजे. तुझं नाव काय? तुमचं नाव काय?
मेरा नाम रसूल.
रसूल आहे ना?
मी गुलबर्गेला राहतो, कधी बोलवले तेव्हा येतो.
चलो. हा, कुठे?
गुलबर्गा.
गुलबर्गा कुठे आलं?
कर्नाटक.